इचलकरंजी शहरात कबनूर गणपती मंडळाच्या अडतीसाव्या वर्षाचा जंगी आगमन सोहळा महात्मा गांधी पुतळा परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. गणरायाचे आगमन होताच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी वातावरण दुमदुमले गेले. शहरवासियांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यंदा मंडळाची भव्य मूर्ती मुंबईतील प्रसिद्ध मूर्तिकार योगेश कुंभार यांनी साकारली. सोहळ्यावेळी बेंजोच्या तालावर नृत्य, फटाक्यांची रोषणाई आणि पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे स्वागत करण्यात आले. मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सक्रिय सहभाग नोंदवत सोहळ्याला वेगळीच रंगत आणली. वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध नियोजन केले होते. स्थानिक पोलीस प्रशासनाने देखील आवश्यक बंदोबस्त ठेवत कार्यक्रम सुरळीत पार पाडावा यासाठी सहकार्य केले. दरवर्षीप्रमाणे यंदाही कबनूर गणपती मंडळाच्या आगमन सोहळ्याची शहरातील गणेश भक्त आतुरतेने वाट पाहत होते. पारंपरिक आणि सांस्कृतिक वातावरणात झालेल्या या आगमन सोहळ्यामुळे भक्तीचा उत्साह ओसंडून वाहत होता.